नमस्कार, Sun News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जगातील सर्वात मोठी लोकशाही राज्यपद्धती म्हणून भारत देशाकडे पाहिलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा 2024 निवडणुका संपन्न होत आहेत. मतदान हा लोकशाहीचा प्राण आहे. मतदान हा लोकशाहीचा कणा आहे आणि म्हणूनच विधानसभा 2024साठी मतदान जनजागृती अंतर्गत जिल्हा प्रशासनाकडून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या माध्यमिक विद्यालयात दिनांक 18 नोव्हेंबर रोजी 500हून अधिक विद्यार्थ्यांच्या सहभागाने 2024 गो फॉर वोट अर्थात सन 2024 सालातील विधानसभा निवडणुकीसाठी मतदान.
नमस्कार, मी कुमारी अवनी उदय माने. मी रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयात इयत्ता आठवीमध्ये शिकते. मित्र हो, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपल्या भारत देशाकडे पाहिले जाते. त्याचाच एक भाग म्हणून येत्या 20 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्र राज्यात विधानसभेची निवडणूक होत आहे. तुमचे एक मत लोकशाहीचा प्राण आहे. तुमच्या एका मतामुळे खूप मोठा बदल घडू शकतो. छोड़ो अपने सारे काम, सभी करेंगे मतदान. Go for vote. चला तर मग लक्षात ठेवायचं, 20 नोव्हेंबर.